Hello friends, I am Yogesh and you are watching YoBook. मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण शिकणार आहोत बातमी लेखन. मित्रांनो, हे बातमी लेखन class 9 आणि class 10 साठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. ह्याच्यावर परीक्षेला नक्की प्रश्न विचारले जातात. मित्रांनो बघा, दिवसभरात आपण वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या टीव्हीवर पाहत असतो. इतकंच नाही तर वर्तमानपत्रात देखील आपण वेगवेगळ्या बातम्या वाचत असतो. ही बातम्या कशी लिहायची, ह्याचं स्किल काय आहे लिहिण्याचं, तर ते आपण या व्हिडिओ शिकणार आहोत. तर ही व्हिडिओ नीट जर बघितली आणि याची जर प्रॅक्टिस केली तर आपल्याला परीक्षेला मार्क मिळणार आहेत 5. तर चला तर शिकूयात बातमी लेखन. म्युझिक. तर मित्रांनो, बातमी लेखन करताना आपल्याला बातमी 3 टप्प्यात लिहायची. सगळ्यात वरच्या भागात म्हणजे पहिल्या भागात आपल्याला बातमीचं शीर्षक, त्याला आपण टायटल असं म्हणतो, ते देऊन टाकायचं आहे. त्यानंतर सोर्स, तो सोर्स काय असणार आहे ते मी पुढे जाऊन शिकवणार आहे. त्यानंतर ती बातमी कुठे घडली आणि कधी घडली, म्हणजेच त्याचं स्थळ आणि दिनांक आपल्याला लिहायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या भागात बातमीचा वरचा भाग आपल्याला लिहून टाकायचा आहे. आणि सगळ्यात खाली म्हणजे तिसऱ्या भागात आपल्याला बातमी एकदम डिटेलमध्ये लिहायची आहे, म्हणजे सविस्तरपणे बातमी आपल्याला लिहायची आहे. तर हे झालं बातमीचा फॉर्मॅट. आता ती एखादी परीक्षेला आलेली आपण बातमी घेऊयात. इथे परीक्षेला आलेला एक प्रश्न घेतलाय बघा. प्रश्न क्रमांक 5आ, पुढील शीर्षकावरून बातमी तयार करा. बातमी बघा, अभिनय विद्यालय कोल्हापूर येथे शिक्षक दिन साजरा झाल्याची बातमी तयार करायची आपल्याला. म्हणजे बातमी कशाची असणार आहे आता? बरोबर, शिक्षक दिनाची. आणि कुठे घडली आहे ती बातमी? कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरमध्ये नेमकं कुठं? तर अभिनय विद्यालयात. तर आता आपल्याला छानसा एक शीर्षक म्हणजे टायटल देऊन घ्यायचं बातमीला मोठ्या अक्षरात. आपण दिलंय बघा इकडे, अभिनय विद्यालयात शिक्षक दिन उत्साहात साजरा. हे ठळक आणि मोठ्या अक्षरात सगळ्यात वरती आपल्याला हेडिंगमध्ये देऊन टाकायचं. त्यानंतर काय सांगितलं होतं आपण? बातमीचा सोर्स. सोर्स म्हणजे काय? एखादा पत्रकार आपल्याला ती बातमी देत असतो, त्यामुळे तिथं आपण कंसात लिहू शकतो आमच्या वार्ताहराकडून. इथे तुम्ही आमच्या वार्ताहराकडून अल्टरनेटिव्ह एक शब्द आहे आमच्या प्रतिनिधीकडून, हाही शब्द तिथे तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट सांगितली होती काय, तर आपण स्थळ आणि दिनांक हे आपल्याला लिहायचं आहे. तर आता मला सांगा मित्रांनो, हे आहे शिक्षक दिनाची बातमी. तर शिक्षक दिन कधी असतो? बरोबर, 5 सप्टेंबरला शिक्षक दिन असतो. त्यामुळं बातमी जर छापून आणायची असेल आपल्याला तर दुसऱ्या दिवशी ती छापून येणार आहे. त्यामुळं शिक्षक दिन जर 5 तारखेला असेल तर बातमी छापून येणार आहे 6 तारखेला. त्यामुळं दिनांक आपल्याला द्यायची आहे 6 सप्टेंबर आणि तिथं तुम्ही हवं ते साल देऊ शकता. इथे दिलंय बघा आपण दिनांक 6 सप्टेंबर 2023 आणि स्थळ कुठं आहे? बरोबर, कोल्हापूर. आता इथून पुढे आपली बातमी सुरू होते.
बघूयात, बातमी लेखन केलं आपण. कोल्हापूर येथील अभिनव विद्यालयात काल शिक्षक दिन साजरा करण्यात आला. 5 सप्टेंबर हा दिवस भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनानिमित्त भारतभर साजरा केला जातो. आता हा बातमीचा वरचा भाग होता. आता खालच्या भागात बघा. सकाळी 10 वाजता शाळेच्या सभागृहात या कार्यक्रमाला सुरुवात झाली. मुख्याध्यापिका माननीय सौ सुनंदा पाटील यांनी दीपप्रज्वलन केले. त्यानंतर सरस्वती देवी व डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या तसबिरींना हार घालण्यात आला. आता खालच्या टप्प्यात बघूयात काय लिहिलंय. या कार्यक्रमानिमित्त विद्यार्थ्यांनी शिक्षकांचे महत्त्व या विषयावर भाषणे केली. विद्यार्थ्यांनी शिक्षकांचे आभार मानले. विद्यार्थ्यांनी सर्व शिक्षकांना भेटवस्तू तसेच शुभेच्छा पत्रक दिले. त्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापकांनी म्हणजेच माननीय सौ सुनंदा पाटील यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांचे तसेच शाळेतील शिक्षकांचे कौतुक केले. त्यानंतर शाळेच्या विद्यार्थ्यांना अल्पोपहार देण्यात आला. दुपारी 12 वाजता कार्यक्रमाची सांगता झाली. अशा प्रकारे आपण बातमी लिहिली. आता ही बातमी कशी लिहिली आहे, काय आहे, त्याचे महत्त्वाचे मुद्दे काय ते आपण बघून घ्यायचे. बघा, तर त्यातील पहिला मुद्दा बघा. पहिला मुद्दा आहे बातमीचे शीर्षक. इथे बघा, बातमीमध्ये आपण शीर्षक दिलंय, अभिनव विद्यालयात शिक्षक दिन उत्साहात साजरा. तर अशाच प्रकारचा एखादा आकर्षक शीर्षक आपल्याला मोठ्या अक्षरात द्यायचं आहे, त्याला अर्धा मार्क असतो परीक्षेला, लक्षात ठेवा. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे बातमी कोणी दिली. तर बातमी कोणी दिली तर आपण इथे लिहिलंय आमच्या वार्ताहराकडून. तुम्ही त्याला एखादा अल्टरनेटिव्ह शब्द, त्यालाच आपण आमच्या प्रतिनिधीकडून असं सुद्धा वापरू शकता. त्यानंतर पुढं तिसरा मुद्दा आहे स्थळ व दिनांक. इथे बघा, बातमीमध्ये आपण स्थळ दिलंय कोल्हापूर आणि दिनांक दिलाय 6 सप्टेंबर. तर त्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या परीक्षेच्या दृष्टीने, त्याशिवाय बातमी होऊच शकत नाही. आणि नेहमी लक्षात ठेवायचं, ज्या दिवशी बातमी घडली आहे त्याच्या पुढच्या दिवशीचा आपल्याला दिनांक द्यायचा आहे आणि ठिकाण आहे तेच द्यायचं आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा बघा, मुख्य बातमी. आता ह्या मधल्या भागात आपण कंप्लीट मुख्य बातमी दिलेली आहे, कशी घडली, काय घडली, कोण मुख्याध्यापक आले होते, प्रमुख पाहुणे कोण आले होते, त्यांनी कार्यक्रम कसा केला, कार्यक्रमामध्ये काय काय घडलं, ते आपल्याला मुद्देसूदपणे व्यवस्थित लिहायचं आहे. आणि अजून एक गोष्ट आपल्याला महत्त्वाची लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे बातमी नेहमी भूतकाळात लिहावी. इथे बघा, आपण क्रियापदं वापरली आहेत नेहमी, आला, जातो, मानले, दिले, अशा प्रकारचे आपण क्रियापदं वापरली आहेत. ह्याचा अर्थ काय होतो, बातमी घडून गेली आहे, म्हणून बातमी लक्षात ठेवायचं नेहमी भूतकाळातच असायला हवी. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे बातमीचा शेवट.
बातमीचा शेवट बघा, या ठिकाणी आपण अल्पपहाराने म्हणजेच खाऊ वाटपाच्या कार्यक्रमाने आपण बातमीचा शेवट केलाय. तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने बातमीचा शेवट करू शकता, जसं की समूहगीत गायनाने, त्यानंतर राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली असं सुद्धा लिहू शकता, वंदे मातरम गीताने कार्यक्रमाची सांगता झाली असं सुद्धा लिहू शकता. वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही कार्यक्रमाचा शेवट करू शकता, त्यालाही मार्क कन्सिडर केलेले असतात. अजून एक बातमी आहे परीक्षेला आलेली, ती बघून घेऊयात. विषय दिलाय मराठी ग्रंथ संग्रहालय राजनगर, म्हणजे हे ठिकाण आहे. येथे डॉक्टर अब्दुल कलाम यांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करण्यात आला अशी बातमी दिली आहे. म्हणजे बातमी आहे वाचन प्रेरणा दिनाची. कुठे घडली ती बातमी? राजनगरमध्ये. राजनगर हे ठिकाण आहे. आता वाचन प्रेरणा दिन कधी असतो हे आपल्याला माहिती पाहिजे मित्रांनो. तर लक्षात ठेवा, वाचन प्रेरणा दिन असतो 15 ऑक्टोबरला. ह्याच दिवशी का? कारण ह्या दिवशी आपले भारताचे माजी राष्ट्रपती म्हणजे होऊन गेलेले राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम यांचा जन्मदिवस होता. म्हणजे त्यांच्या जन्मदिवसानिमित्त आपण हा वाचन प्रेरणा दिन साजरा करतो. आता ते पेपरला कधी लिहून येणार आहे? तर ते पेपरला 15 ऑक्टोबरला झाल्यानंतर 16 ऑक्टोबरला लिहून येणार आहे. म्हणजे लक्षात ठेवायचे, पेपरला जी तारीख लिहायची आहे ती असणार आहे 16 ऑक्टोबर अशी. तर इथं बातमी दिली आहे बघा, लिहून घेऊ. वाचन प्रेरणा दिन साजरा आमच्या प्रतिनिधीकडून, दिनांक बघा लिहिलंय 16 ऑक्टोबर 2023 आणि ठिकाण दिलंय रामनगर. खाली डिटेलमध्ये आपण सगळी बातमी लिहिली आहे. म्हणजे त्या रामनगरमधल्या मराठी ग्रंथ संग्रहालयात कोण प्रमुख पाहुणे आले, त्यांनी कार्यक्रम कसा केला, कार्यक्रम त्या दिवशी काय काय गोष्टी घडल्या, काय काय स्पर्धा घडल्या आणि स्पर्धेत कुणाकोणाला बक्षीस मिळालं, हे सगळं आपण डिटेलमध्ये बातमीत दिलंय. तसंच तुम्ही देखील परीक्षेला करायचं आहे. आता परीक्षेला प्रमुख पाहुणे, मुख्याध्यापक अशी वेगवेगळी नावं लिहावी लागतात. तर ती हवी तर तुम्ही पाठ करू शकता किंवा तुमच्या ओळखीतलं एखादं काहीतरी नाव लिहू शकता आणि त्याचा वापर बातमीमध्ये चांगल्या प्रकारे करू शकता. आणि इथे आपण शेवट पण दिलाय बघा, सगळ्यात शेवटी बघा दिलाय वंदे मातरम गीताने कार्यक्रमाची सांगता झाली. अशा जर टप्प्यात तुम्ही व्यवस्थितपणे बातमी लेखन केलं तर परीक्षेला तुम्हाला नक्की आउट ऑफ मार्क्स घेऊ शकता. पुढे अजून एक बातमी दिली आहे, बघून घ्या. इथे बातमी दिली आहे बघा, अविचाराने ओढवला भीषण अपघात, सेल्फी काढताना जीव गमावला. आता ही थोडीशी जरा दुःखद बातमी आहे, त्यामुळं तिकडं शब्द पण त्या लेवलचेच वापरायचे आहेत मित्रांनो आपल्याला. इथं बातमीमध्ये डिटेलमध्ये दिले ते तुम्ही वाचून घेऊ शकता. इथे दिनांक बघा स्पेसिफिक मी मेन्शन केलाय 12 जुलैचा, कारण की ही बातमी घडली आहे माथेरानमध्ये आणि माथेरान आहे एक प्रेक्षणीय स्थळ, म्हणजे तिथं लोक सेल्फी काढण्यासाठी टुरिस्ट प्लेस येते, तिथं जातात, सेल्फी काढतात, तिथं मोठमोठ्या दऱ्या आहेत, निसर्गरम्य परिसर आहे, तिथं फोटो काढण्यासाठी जातात लोक आणि पाय घसरून पडण्याची शक्यता आहे. त्यामुळं स्थळ आणि दिनांक पण निवडताना तुम्हाला स्मार्टली निवडायचं आहे, लक्षात ठेवा. इथे बघा दिलं आपण माथेरान आणि दिनांक पण दिले जुलै महिन्यातली, आणखी पर्यटक शक्यतो जुलै ऑगस्ट ह्या महिन्यातच पर्यटनासाठी जात असतात. इथे डिटेलमध्ये बातमी लिहिली आहे, ती तुम्ही वाचून घेऊ शकता. पुढची बातमी आहे सर्वोदय विद्यालयात क्रीडा महोत्सव संपन्न. ही सुद्धा बातमी खूप जास्त महत्त्वाची, परीक्षेला बऱ्याचदा येऊन गेलेली आहे क्रीडा महोत्सवाची. क्रीडा महोत्सव म्हणजे आपण त्याला इंग्लिशमध्ये स्पोर्ट्स वीक असं म्हणतो. तो मोस्टली असतो डिसेंबर महिन्याच्या शेवट शेवट, म्हणजे तिथे तारीख सुद्धा असणार आहे डिसेंबर महिन्याच्या शेवट शेवटची तारीख द्यायची आहे. इथे आपण तारीख दिली आहे बघा, दिनांक 27 डिसेंबर 2023 आणि स्थळ दिलं आहे या ठिकाणी आपण नाशिक. ह्या गोष्टीवर तुमचं लक्ष पाहिजे मित्रांनो. आणि त्यानंतर बातमी डिटेलमध्ये दिली आहे, तिथं काय काय स्पर्धा घडल्या, कार्यक्रम कसा साजरा झाला, कार्यक्रमाचा शेवट कसा झाला, हे तुम्ही टप्प्याटप्प्यात तसंच लिहायचं आहे. पुढची बातमी बघा, इथे बातमी दिली आहे साधना विद्यालयात मराठी भाषा दिन उत्साहात साजरा. ही देखील बातमी खूप जास्त महत्त्वाची आहे. मराठी भाषा दिन साजरा झाला आहे. आता तो मराठी भाषा दिन कधी असतो, तर तो असतो 27 फेब्रुवारीला. आणि बातमी पेपरला छापून कधी येईल मग, बरोबर 28 फेब्रुवारीला. आणि इथे स्थळ, दिनांक सगळ्या गोष्टी व्यवस्थित दिल्यात, तो दिन कसा साजरा झाला हे देखील व्यवस्थित लिहून दिलंय, तर ते तुम्ही वाचून घेऊ शकता. पुढे अजून महत्त्वाचा एक प्रश्न दिलाय बघा, बालिका दिन निमित्त बेटी बचाओ बेटी पढाओ या उपक्रमात जिल्ह्यातील अनेक शाळांतून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद. तर इथं बातमी बघा, हेडिंग कशी दिली आहे, आंतरराष्ट्रीय बालिका दिनानिमित्त जिल्ह्यातील शाळांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि ठिकाण अलिबाग आणि वेळ आणि दिनांक दिला आपण 12 ऑक्टोबरचा. ठीक आहे, ती बातमी तुम्ही वाचून घ्या. या ठिकाणी अजून एक बातमी दिली आहे, आदर्श विद्यालयामध्ये वैज्ञानिक साहित्य प्रदर्शनाचे आयोजन केले. हे आयोजन 28 फेब्रुवारी या दिवसानिमित्त केले. तर 28 फेब्रुवारीला काय असतो, तर आपला विज्ञान दिन असतो मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे. राष्ट्रीय विज्ञान दिन असतो या 28 फेब्रुवारीच्या दिवशी. या दिवशी गडचिरोली या ठिकाणी हे कार्यक्रमाची बातमी आहे ती आपल्याला दिली आहे. इथं 2-3 दिन आपल्याला दिले होते मित्रांनो या बातमी लेखनामध्ये, ते लक्षात ठेवायचे. पहिलं तर विज्ञान दिन आता बघितल्याप्रमाणे 28 फेब्रुवारीला, त्यानंतर 27 फेब्रुवारीला असतो मराठी भाषा दिन आणि त्याबरोबर शिकलो आपण 15 ऑक्टोबरला. 15 ऑक्टोबरला असतो वाचन प्रेरणा दिन, हेही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर क्रीडा महोत्सव वगैरे अशा प्रकारचे जर कार्यक्रम आले तर ते डिसेंबर महिन्यात आपल्याला दिनांक लिहायचा आहे, हेही लक्षात ठेवायचं आहे. या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित लिहिल्या तर परीक्षेला मार्क जाण्याचे चान्सेस खूप कमी असतात, हे लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, आत्ता काही आपण बातम्या घेतल्या, त्या बातम्यांचा चांगल्या प्रकारे सराव करा आणि परीक्षेला जास्तीत जास्त मार्क मिळवा. सगळ्यांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनल सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ मित्रांपर्यंत शेअर करा. Thank you. Jai Hind.